Shashank Rao काल मोठमोठे दावे करत होते, त्यावेळेस आम्ही म्हणालो होतो की फिल्म अधी अभी बाकी है मेरे दोस्त, आणि अगदी तसंच काहीसं आज घडलेलं आहे. शिवसेना नेते अनिल परब यांनी बेस्ट कामगार नेते shashank rao यांच्या दाव्यांवर सवाल उपस्थित केलेले आहेत. ना कामगारांना सात हजार रुपयांची वाढ मिळणार आहे, ना रावांनी केलेले इतर दावे पूर्ण होणार आहेत, अशी टीका अनिल परब यांनी केली आहे. मुख्यमंत्री आणि Uddhav Thackeray यांच्यातील चर्चा shashank rao यांना कशी कळली, असा सवालही परब यांनी विचारलाय.
उद्धवजी म्हणाले पैसे नाहीत, पैसे कुठनं आणायचे? बोलले की नाही बोलले? म्हणजे आणि हेही बोलले की किती बीएसटी ला मदत करायची. आता ही बीएसटी ठरवेल आपल्याला किती मदत करायची. मित्रांनो, येणाऱ्या तीन महिन्यामध्ये मग तो काय ज्युनियर आणि तो काय सिनियर सर्वांचे करार समोर असतील आपल्या.
प्रश्न असा आहे, Uddhav Thackeray शश मुख्यमंत्र्यांशी काय बोलले हे शशांकरावांना कसं काय कळलं? हे षडयंत्र जे मी म्हणतोय ते हेच आहे. हे स्वतःहून ठरवायचं की उद्धव ठाकरेंचं आणि मुख्यमंत्र्यांचं काय बोलणं झालं. शशांकरावांना हे कसं कळलं की उद्धव ठाकरेंनी सांगितलं की मुख्यमंत्री तुम्ही याच्यात बोलू नका? मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं का की मला उद्धव साहेबांचा फोन आलाय की तुम्ही याच्यात पडू नका म्हणून?
मला हे सांगायचं कारण आहे मित्रांनो, आपण शांततेने काम केलं, आपल्याला संपवण्याचं सर्व काल हायकोर्टामध्ये काय आपण नाही सांगितलं. त्यांनी सांगितलं की आम्ही दहा टप्पे देऊ, त्याच्यापेक्षा जास्त नाही, आणि बस तेवढंच, त्याच्या पुढे काहीच नाही, अग्रीमेंट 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 काही नाही. आणि मात्र मृत्यूपत्र साईन करून द्या. मृत्यूपत्र म्हणजे म्हणजे एका फटक्यामध्ये पंधराशे गाड्या भाड्याने, कर्मचारी भाड्याने, एकही कर्मचारी भरती करणार नाही, एकही कोणी काय नाही, कंडक्टरला ड्रायव्हरचं काम करावं लागेल, ड्रायव्हरला कंडक्टरचं काम करावं लागेल, ह्याला त्याचं काम करावं लागेल, आम्ही हवं ते सांगू आणि ते मान्य करावं लागेल, असं मृत्यूपत्र आम्हाला सांगत होते.
राजकारणाचा भाग म्हणून शिवसेनेला बदनाम करण्याचं षडयंत्र म्हणून त्यांनी सांगितलं की शिवसेना तुमच्याकडे मृत्यूपत्र लिहून मागते आणि आम्ही मृत्यूपत्र लिहून देणार नाही. मग काल कोर्टाने जे आपले आदेश दिले त्याच्यामध्ये एक मुद्दा जो आहे वेट लिस्टचा, आता हे मृत्यूपत्र नाही का? कोर्टाचे आदेश त्यांनी म्हटलं आम्ही लिहून घेतले. मग शिवसेनेने ज्या वेळेला म्हटलं, शिवसेनेने विरोध करून ठराव पारित करून कामगारांच्या बाजूची भूमिका घेतली, हीच भूमिका आज कोर्टाने घेतलेली आहे की वेटलिस्टच्या बाबतीत देखील या मीडिएटर समोर हे सगळे विषय गेले पाहिजेत आणि त्याच्या बाबतीमध्ये चर्चा करून निर्णय झाला पाहिजे.
कधीही लागलेला असाल, मग तो सातचा असेल, अकराचा असेल, बाराचा असेल, तुम्हाला किमान सात हजार रुपये वाढणार आहेत.
मी कामगारांना विनंती करतो, ज्याच्या पगारामध्ये पुढच्या महिन्यात सात हजार रुपये वाढवून येतील त्यांनी कृपया आम्हाला स्लिप आणून दाखवावी. मी माझे शब्द मागे घेतो आणि जाहीर माफी मागतो. कारण आम्ही जो हिशोब केला, जो हिशोब आम्हाला कळतो, त्या हिशोबाप्रमाणे कुठल्याही परिस्थितीमध्ये कामगाराला ह्या ग्रेडला, आत्ता ज्या ग्रेडला जे कामगार आहेत त्यांना तीन हजार चारशे अठ्ठावीस रुपये आणि अठ्ठ्याहत्तर पैसे एवढीच वाढ मिळते. म्हणजे ही शुद्ध फसवणूक आहे, ही धुळफेक आहे, कामगारांना फसवण्याचं काम केलेलं आहे.